बघा, खुर्च्याचा एक संच रोखीने दोन हजार रुपयास मिळतो किंवा हप्ता योजनेत बाराशे रुपये सुरुवातीचा हप्ता भरून रुपये आठशे साठ सहा महिन्यानंतर एका हप्त्यात भरावे लागतात. तर हप्त्याने घेण्याच्या व्यवहारातील व्याज आकारणीचा दर किती? प्रश्न सोडवायचा कसा? खुर्च्याचा एक संच आहे, एक संच खुर्च्यांचा, सोफा सेट म्हणून लक्ष द्या. एखाद्या वेळेस दोन तीन खुर्च्या आणि त्यांचा संच. याची किंमत आहे लेकरांनो रोखीनं दोन हजार आणि हप्ता या सवलतीत बाराशे रुपये प्रथमतः भरावे लागतात. लक्ष द्या, मग राहतात आठशे. आता हप्ता या योजनेमध्ये बाराशे रुपये सुरुवातीचा हा हप्ता भरावा लागतो, नंतर आठशे साठ रुपये सहा महिन्यानंतर एकाच हप्त्यात भरावे लागतात. हप्त्याने घेण्याच्या व्यवहारातील व्याज आकारणीचा दर किती सर? दोन हजारापैकी बाराशे रुपये दिले आणि हे आठशे साठ रुपये त्याच्यामध्ये व्याज जोडून कधी दिले तर सहा महिन्यानंतर. मग विचार सहा महिन्याचा करा. हप्ता व्यवहारातील व्याज आकारणीचा दर किती? इथं आपल्याला व्याज काढावं लागते सहा महिने. किती रुपये दिले? आठशे. व्याजाचा दर काढायचा. हे आठशे रुपये आणि त्याच्यावर साठ रुपये लेकरांनो काय तर व्याज, असे आठशे साठ रुपये सहा महिन्यानंतर दिले. मग आता सहा महिन्याचं व्याज काढत असतानाचा व्याजाचा दर किती असा प्रश्न आहे.
हे व्याज आहे साठ रुपये. सहा महिन्यानंतर दिलेली रक्कम आठशे. व्याजाचा दर किती काढायचा म्हणून दर हा शब्द असाच. गोष्ट सहा महिन्याची आहे म्हणून इथं गुणीला सहा ही मुदत. छेदस्थानी सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर, मात्र जेव्हा महिन्याचं व्याज काढायचं तेव्हा छेदस्थानी कॅलेंडर वर्षातील बारा महिने घ्यावे लागतात. ह्या काही गोष्टी लक्षात ठेवा. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य कपात, साहीन दोन्ही बारा लेकरांनो आणि बे एक बे आणि बे चूक आठ. आता इथं साठ बराबर हे चार आणि दर, चार गुणीला दर. या साठकडे जाताना हे चार भागीला समोर दर आणि हा भाग जातो पंधरा न, म्हणजे पंधरा टक्के हा दर असेल. हप्त्याने घेण्याच्या व्यवहारातील व्याज आकारणीचा दर किती सर? पंधरा टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. व्याजदर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.